Vanchit Bahujan आघाडीमार्फत सांगली लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे माजी प्रदेश उपाध्यक्ष व जतचे माजी आमदार प्रकाश शेंडगे मैदानात उतरणार आहेत. यापूर्वी या आघाडीमार्फत जयसिंग शेंडगे यांची उमेदवारी निश्चित केली होती. मात्र ऐनवेळी हे नाव बदलून आता प्रकाश शेंडगे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडीमार्फत सांगली लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे माजी प्रदेश उपाध्यक्ष व जतचे माजी आमदार प्रकाश शेंडगे मैदानात उतरणार आहेत. यापूर्वी या आघाडीमार्फत जयसिंग शेंडगे यांची उमेदवारी निश्चित केली होती. मात्र ऐनवेळी नाव बदलून आता प्रकाश शेंडगे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. सांगलीत वंचित बहुजन आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची एक बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत उमेदवारी बदलण्याच्या विषयावर चर्चा झाली. त्यात प्रकाश शेंडगे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला होता. त्यानुसार प्रकाश शेंडगेंचं नाव आघाडीने निश्चित केलं आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात जवळपास 4 लाखांच्या घरात धनगर समाजाचे मतदान आहे. प्रकाश शेंडगे यांची ओळख ही धनगर समाज आणि ओबीसीचे नेते म्हणून आहे. शिवाय जयसिंग शेंडगेपेक्षा ते राजकारणात अधिक सक्रिय आहेत. त्यामुळे प्रकाश शेंडगेंच्या गळ्यात उमेदवारी माळ घालण्यात आली आहे. प्रकाश शेंडगे म्हणाले की उमेदवारी निश्चित झाली असून तयारीला सुरुवातही केली आहे. जयसिंग शेंडगे हे माझे चुलत भाऊ असल्याने त्यांनीही माझ्या नावाला सहमती दर्शवली आहे. भाजपसारख्या पक्षाला पराभूत करण्यासाठी आम्ही मैदानात उतरणार आहोत. प्रकाश आंबेडकरांनी मला उमेदवारीबाबत विचारणा केली होती, त्यांना मी लगेच होकार दर्शविला होता. आता वंचित बहुजन आघाडीनेही निवडणूक तयारीबाबत सूचना दिल्या आहेत. त्यामुळे आम्ही लढवण्यासाठी सर्व तयारी केली आहे. धनगर समाजाला राज्यातील कोणत्याही प्रस्थापित पक्षाने उमेदवारी दिलेली नाही. त्याचबरोबर अन्य समाजही उमेदवारीपासून वंचित आहे. या सर्व वंचित समाजाचा प्रतिनिधी म्हणून मी निवडणुकीला सामोरे जात आहे. Bureau report.